मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आणि Ringan live आपलं मनापासून स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत The Ringan live संपादक राजीव पाटील. निवडणुकीची धामधूम चालू असताना योगायोग पहा मित्रांनो, डॉक्टर अर्चनाताई पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि उद्या मतदान आहे. मतदानाच्या एक दिवस अगोदर त्यांचा वाढदिवस आल्यामुळे हा योगायोग साधून आम्ही आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. डॉ डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. नमस्कार ताई.
आभारी आहे गोपालजी, आभारी आहे राजू पाटीलजी,
पुन्हा एकदा आपलं Ringan आणि माध्यममध्ये हार्दिक स्वागत.
आभारी.
आणि निवडणुकीची रणधुमाळी थांबली आहे आणि आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसासाठी हजारो लोक तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी बाहेर थांबलेले आहेत. laturची जी मतपेटी आहे ही उद्या आपल्याला काय गिफ्ट देणार आहे, आपल्याला काय वाटतं?
मला वाटतं दोन नंबरचं कमळाच्या समोरचं बटन दाबून लातूरकर बंधू भगिनी मला माझ्या वाढदिवसाची भेट देणार आहेत अशी मला पूर्ण खात्री आहे.
ज्या दिवशी आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली त्या दिवसाचं वातावरण आणि कालपर्यंत म्हणजे सांगताच्या तुमच्या रॅलीपर्यंतचं वातावरण यामध्ये झालेला प्रचंड बदल किंवा लोकांचा मिळालेला तुम्हाला उदंड प्रतिसाद, हे कशाचं लक्षण आहे, याकडे आपण कसं पाहता?
याकडे मी सर्वात प्रथम हे बघेन की चाकूरकर नावाचा जो एक ब्रँड आहे, आदरणीय चाकूरकर साहेबांनी मागची साठ वर्ष जी सत्य, निष्ठा आणि जी त्यांनी स्वतः निरपेक्षपणे काम केलं, त्यांनी त्याच्यामुळं त्या ब्रँडवर प्रेम करणारे खूप लोक आहेत. आणि मागच्या वीस वर्षापासून प्रत्येकजण वाट बघत होतं की कोणीतरी फॅमिलीमधून येईल आणि मग त्याचा हा जो माझा प्रवास सुरू झाला आणि सुरुवातीला सगळ्यांच्या मनात दहशत होती, भीती होती, लातूरकर कोणी भेटायला बोलायला पण घाबरायचे ओपनमध्ये. पण हळूहळू मी जेव्हा उभी आहे आणि मी प्रत्येक गोष्टीला टक्कर द्यायला तयार आहे असं त्यांच्या लक्षात आलं, तर वातावरण हळूहळू बदलत गेलं त्याच्यामध्ये.
laturच्या भारतीय जनता पार्टीबद्दल असं बोललं जात होतं की laturची भारतीय जनता पार्टी मॅनेज आहे, खास करून तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार देशमुख घराण्याला ती मॅनेज आहे. परंतु आम्ही आज पाहतोय, laturचे सगळेच पत्रकार पाहतायत की भारतीय जनता पार्टीच्या बच्चा बच्चा तुमच्या सोबत आहे.
अगदी.
ही कला किंवा ही गोष्ट आपण कशी साध्य केली?
नाही, त्याच्यासाठी ते कॉर्पोरेटमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग म्हणतात ना, की आपण आपल्या लोकांवर विश्वास ठेवणं आणि त्यांच्यासोबत संभाषण संवाद ठेवणं.
हा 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 हम्म
मागच्या सहा महिन्यात मी तो पूर्ण प्रयत्न केला आणि हळूहळू घडलं ते, काही एका दिवसात घडलं नाही.
हम्म हम्म
आपल्याला सांगायला मला आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय की नुसतं भारतीय जनता पक्ष नाही तर पूर्ण प्रचारात महायुतीचे सर्व घटक म्हणजे राष्ट्रवादी पक्ष होते, अजित पवार गट आणि एकनाथराव शिंदेची शिवसेना, माझ्या प्रत्येक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, माझ्या प्रत्येक मंचावर हे तिघेही यायचे, भाषण करायचे आणि माझ्या प्रचारात पूर्ण सोबत आहेत ते. म्हणजे मला वाटतं की इतक्या एक दिलाने प्रचार झालेला अग्रेसर मतदारसंघ म्हणायला latur ला हरकत नाही.
पहिल्यांदाच हो बा.
राजाभाऊ, की ताईंचा प्रचार आम्ही खूप जवळून पाहिलेला आहे आणि ताईंचं एक संभाषण कौशल्य अत्यंत चांगलं आहे.
हां. अच्छा. हं.
ते भाषण करत नाहीत, थेट संवाद साधतात आणि प्रचाराची कुठलीही पातळी त्यांनी ओलांडली नाही.
हं. संवाद करतात. हां. ओलांडली नाही. हं, हं, हं.
एक चाकूरकर घराण्याला जो सुसंस्कृतपणा आहे ते त्यांच्या प्रचारात आहे.
हां, हां. देवघराला साजेसं असा त्यांचा प्रचार झालेला आहे.
साजेसं त्यांचा प्रचार झालेला आहे. तर म्हणजे समोरच्या उमेदवाराचा प्रचार आणि ताईचा प्रचार याचा तुलना करायची गेली तर एकदम उत्कृष्ट ताईंनी प्रचार केलेला आहे.
हं. हां, हां.
पण समोरच्या विरोधकांचा एक थोडा स्तर घा ढासळला.
आपण त्यावर बोलू, पण माझ्या मनात आता एक एक माझा जुना प्रश्न उपस्थित झालेला आहे की laturमध्ये अशी चर्चा होती ताई सातत्याने की laturमध्ये लिंगायत मराठा हा मोठा वाद आहे आणि लिंगायत एका बाजूला आहे तर मराठा दुसऱ्या बाजूला आहे आणि दोन्ही घराणे जे आहेत ते एकमेकांचं राजकारण संपवण्यासाठी प्रयत्न करतात. मग देशमुख चाकूरकरांचं, चाकूरकर देशमुखांचं. पण आज आम्ही बघतोय की तुमच्या पाठीशी असं कुठलं लेबल दिसत नाही की लिंगायत किंवा मराठा किंवा आणखीन कुठलं लेबल. सर्व धर्माच्या लोकांना एकत्रित करण्याची ही कला अवघ्या काही दिवसामध्ये कशी साध्य झाली? म्हणजे म्हणजे हे सगळं कौतुक आणि कुतूहल निर्माण झालंय महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे हा प्रश्न.
नाही, मला वाटतं की अनेकांचे माझे व्यक्तिगत संबंध ऑलरेडी होते आणि मी आत्ता राजकारणात आली म्हणून लोकांना भेटते असं नाही.
हम्म. हम्म.
मी सर्वांशीच गेली तीस वर्ष माझं जे प्रत्येकासोबत असलेला व्यवहार, वागणं, त्यांच्या अडीअडचणीत, सुखदुःखात मी दोन्ही वेळी सर्वांच्या सोबत होते.
हम्म. हम्म.
माझ्या ने मंचावर जे नेते दिसतात त्या सगळ्यांशी माझे व्यक्तिगत संबंध आहेत. म्हणजे ते महायुतीचे घटक आहेत म्हणून तर येतातच येतात, पण आपली बहीण आहे म्हणून त्या स्वतःच प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या परिवारातलं कोणतरी इलेक्शन लढवतंय.
हम्म, हम्म. हम्म.
कार्यकर्त्यांमध्ये पण तीच भावना आहे आणि नेत्यांमध्ये पण तीच भावना आहे.
हम्म.
की मला कसं जमलं हे मला माहिती नाही, पण मला वाटतं की लोकांना
हम्म. हम्म. या पाठीमागे
पारदर्शकता आवडते, लोकांना सहज प्रेम प्रेम आवडते.
आणि ते अदृश्य शक्तीवर आपला खूप विश्वास आहे, असं काही घडलंय का laturमध्ये?
अगदी घडलंय. तुम्ही विटनेस आहात. आप आपण पत्रकार परिषदेत भेटलो त्या दिवशी प्रत्येक पत्रकाराच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं आणि माझ्या प्रतीची काळजी होती की ताई उगीच असलं काहीतरी धारिष्ट करतायत म्हणून.
<laughs> हा. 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 हा, हा, हा.
आणि आज तुम्ही सगळेजण वातावरणातला फरक बघताय. मी त्या दिवशी पण तेवढीच कन्व्हिन्स्ड होते, मी आज पण तेवढीच कन्व्हिन्स्ड आहे.
हम्म. निवडणुकीच्या प्रचारामध्ये काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख यांनी जाहीरपणे तुम्हाला एक प्रतिप्रश्न केला की पंधरा दिवसामध्ये राजकारणामध्ये येऊन मला पंधरा वर्षाचा हिशोब मागणारे तुम्ही कोण, किंवा तुम्हाला तो काय अधिकार आहे? या त्यांच्या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
त्यांचा प्रश्न हा लोकशाहीशी धरून आहे असं मला वाटत नाही, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे.
हं. हं.
आणि मी पंधरा दिवसात आले तरी हा प्रश्न माझे प्रश्न नंतर आहेत.
हं. हं.
हा प्रश्न हे जनतेचे आहेत.
हं.
जनता तुटून पडली, त्यांचा आवाज मी होते.
हं.
आणि जनतेला जर माझे खांदे मजबूत वाटत असतील ते प्रश्न विचारण्यासाठी तर मला खूप आनंद आहे.
हं. हं.
मी त्यांचा तो आवाज व्हायला मी अतिशय आनंदाने तयार आहे.
म्हणजे तुमचा हा प्रश्न, तुम्ही जे त्यांना हिशोब विचारला, तो प्रश्न लातूरकरांनी विचारला असं तुम्हाला वाटतं आता?
अगदी अगदी प्रत्येक ठिकाणी मी प्र ज्या ज्या ठिकाणी गेली प्रश्नांची सरबत्ती असते.
हं.
आणि मी हसत हसत चेष्टेत त्यांना म्हणते पण अरे पंधरा वर्षवाल्यांना विचारा, मला काय विचारताय म्हणून.
हा, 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 हा.
आणि ते म्हणतात आम्हाला तिथे जाऊच शकत नाही, आम्ही आम्हाला माहिती पण नाही आणि आम्हाला जाऊ दिलं जात नाही.
हं, हं, हं. हं.
तर ही जी यंत्रणा लागली ही लोकशाहीची यंत्रणा नाहीये.
हा, हा, हा.
आपण काही कुठल्या राजघराणा आणि बाकी राजा आणि प्रजा ह्या व्यवस्थेत नाहीयेत. आपण लोकशाहीत आहोत.
बरोबर, लोकशाही येतो. हा.
लोकशाहीमध्ये जनतेला कधीही जाऊन आपल्या लोकप्रतिनिधीला भेटण्याचा अधिकार असावा.
जाब विचारण्याचा किंवा आपले हं.
मतदार हा राजा आहे आणि लोकप्रतिनिधी हा त्याचा सेवक आहे.
हा, हा.
लातूरमधली परिस्थिती उलटी झाली आणि तो आवाज आहे.
हं, हं.
तो माझं पंधरा दिवसातलं हेच आहे.
हं. हं. त्याला जोडून दुसरा प्रश्न आहे की अमित देशमुखांच्याकडनं काल अशा पद्धतीची एक शायरी म्हटली गेली एका सभेमध्ये की नाही आर्ची नाही परचा, काय परशा, आणि ला लातूरात फक्त अमित देशमुखांची चर्चा, म्हणजे आर्ची परशा अशा पद्धतीची विधानं अमित भैयांच्या तोंडी आली.
हो हो चर्चा हो.
या विधानाकडं तुम्ही कसं बघताय?
अमितजी हे अतिशय रिस्पॉन्सिबल लोकप्रतिनिधी आहेत असं सर्वांनाच वाटतं.
हं. हं.
आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि त्यांचं स्त्रियाप्रतीचा सन्मान हा या जिल्ह्याने गेले चाळीस वर्ष पाहिलेला आहे.
हं. हं.
आणि आमचे बंधू अमितजींचं हे वाक्य नक्कीच मनाला वेदना देणारं होतं.
हं. हं.
पण त्यांचे सल्लागार जे असतील त्यांना असं वाटलं असेल की असं काहीतरी करून आपल्या नेत्याचं भलं होणार आहे.
हं. ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न केला.
पण प्रत्येक वेळी सल्लागारांचा सल्
हं. या शब्दाचा लातूरात मोठा सध्या चर्चा सुरू झालेली आहे की अमित देशमुखांना ही गोष्ट न शोभणारी आहे, अशी चर्चा लातूरमध्ये आम्ही ऐकतोय.
हो रिॲक्शन झालेली आहे. आणि लातूरकरांना अशा गोष्टी आवडत नाहीत.
हं.
लातूरकरांना नुसत्या पोस्टरवरचा सन्मान महिलांचा म्हटलेला आवडत नाही.
हं.
महिलां सन्मान हा महिलांचा प्रत्यक्ष कृतीतून व्हावा लागतो.
कृतीमध्ये असला पाहिजे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, लातूरकरांनी दोन हजार चारला रूपाताई निलंगेकर आणि आदरणीय चाकूरकर साहेबांची लढत पाहिली.
हं. हं, हं.
तेव्हा चाकूरकर साहेबांनी पहिल्या मीटिंगमध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की आपल्या समोर आदरणीय निलंगेकर साहेबांच्या सूनबाई आहेत, एक महिला आहे, आपली भगिनी आहे, कोणाच्याही तोंडून एकही शब्द चुकीचा जायला नाही पाहिजे, निकाल काहीही लागो.
हं. हं. हं.
म्हणजे इतक्या टोकाचं साहेब बोलले होते.
हं. हां.
आणि जर साहेबांचे फोटो लावून त्यांचा वारसा आहे असं सांगताय तर साहेबांच्या आदरणीय चाकूरकर साहेबांच्या ह्या गोष्टीचाही त्यांनी फॉलो केलं असतं तर मला जास्त आनंद वाटला असता.
हं.
ताई, ज्यावेळेस तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस तुमच्या मनामध्ये एक थोडीशी धाकधूक होती की समोरचा उमेदवार तुल्यबळ आहे, धनाढ्य आहे आणि तुम्ही त्यांच्या तुम तुमच्या विविध भाषणामध्ये तसा उल्लेख केला की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आहे. तर ते सुरुवातीची कन्सेप्ट आणि आताची परिस्थिती कशी आहे?
मला धाकधूक ही पैशाची नव्हती, मला धाकधूक ही पैसा वापरून जे तंत्र वापरलं जातं त्याची होती.
Correct correct.
पैसा हा सत्तेतूनच आलेला आहे ना तो पैसा, त्याच्यामुळं त्याची मला नाही भीती वाटत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो चाकूरकर साहेबांचा चॉईस होता की त्या मार्गाने जायचा नाही म्हणून, त्यामुळे मला कधीही भीती वाटली नाही त्या गोष्टीची.
हम्म.
आणि मला भीती जी वाटत होती की ते अर्थकारण करून जे तंत्र वापरलं जाईल, लोकांवर प्रेशर केलं जाईल, तर त्याची माझ्या मनात नक्कीच भीती होती आणि ती ह्या क्षणापर्यंत पण आहे.
हम्म.
आजही आत्ताही गावात दहा ठिकाणी आत्ता माझ्याकडे फोन आलेत, मेसेज आलेत की इथे इथे पैसा वाटप चालू आहे, कुठे दोन हजार प्रमाणे, कुठे तीन हजार प्रमाणे.
हम्म.
आणि मी मतदार बंधू भगिनींना माझ्या प्रत्येक भाषणात सांगितलंय, पैसा कुणाचाही घ्या पण मतदान हे कमळाला करा.
हम्म, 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 हम्म. म्हणजे धनशक्ती विरुद्ध आता गोपाळरावांनी म्हटल्याप्रमाणे
आहे ती लढाई, ती लढाई ही आहेच, laturची लढाई ह्याच मुद्द्यावर आहे.
याला जोडून एक प्रश्न की आज निवडणुका या सोप्या राहिल्या नाहीत किंवा निवडणुकांमध्ये पैसा लागतो आणि लागतोच, तो नगरसेवक पदाच्या निवडणुकीला लागतो, ग्रामपंचायतला लागतो.
जी,
तुम्ही तर laturची निवडणूक लढवताय, तुम्हालाही काही धन लागलंच असणार आहे. तुमच्याकडे तर ते नाही हे latur जिल्ह्याला माहीत होतं, पण हे आलं कुठून ऐन वेळेला?
तुमच्यासारखे खूप खूप आमचे वेलविशर्स आहेत, शुभेच्छुक आहेत, चाकूरकर परिवारावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत आणि त्या प्रत्येकाने माझ्यासाठी न मागता मला प्रत्येकाने त्यांना म्हणजे सगळ्यात मला वाटतं अकराशे रुपयाचा मला इलेक्शन निधी आलेला आहे आणि त्याच्यापासून मोठा निधी आलाय, तर तो लोकांनी मला ठरवलं, मतही देतायत, पैसेही देतायत, सगळं सर्व अर्थाने मदत करतायत.
हम्म. हम्म. क्या बात है. हम्म. मतही देतात आणि पैसेही देणार ते. हो ना.
राजाभाऊ, आम्ही ताईंचा प्रचार जवळनं पाहिलेला आहे, सोबतच होतो.
हम्म. होय, तुम्ही सोबतच होता रात्रंदिवस. हा.
तर आणि काय झालं की ताई संवाद साधत होत्या, पदयात्रा करत होत्या आणि मध्यंतरी पदयात्रा करता करता त्यांच्या पायाला काच लागली, जखम झाली, चायबंदी झाल्या, पण ते नाही नाही laturच्या
हम्म. हा, हा, हा. एक जखम झाली. हा हा, मला वाटतं ते हरमूळच्या सभेमध्ये काहीतरी latur.
laturला का
ह्याच्यामध्ये तर पण ते प्रचार थांबवला नाही.
हा हा हा.
पण आता लातूरकरामध्ये अशी चर्चा आहे की ताईंचा प्र खरी पदयात्रा आहे, म्हणजे पदयात्रा म्हणजे चाल पायी, आणि अमित देशमुख हे रथयात्रा काढत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर या संदर्भात पदयात्रा असं तर समीकरण laturमध्ये झालेलं आहे.
म्हणजे रथयात्रा विरुद्ध पदयात्रा अशी असं असं समीकरण laturमध्ये तयार झालं. तर आपण laturमध्ये विविध ठिकाणी पदयात्रा करताना किंवा प्रचार करताना खूपच भेडसावणारे काय मुद्दे आपल्या समोर laturचे आले?
laturचे ना प्रत्येक ठिकाणचे प्रत्येक एका एका ग्रुपचे प्रश्न वेगळे होते. प्र latur लातूरकरांना आपल्यासाठी आपले लोकप्रतिनिधी करत नाहीत ही सगळ्यात मोठी भावना होती, जी मला वाटतं की लोकप्रतिनिधीसाठी बरोबर नाही. आपलं काम त्यांच्या त्यांच्या मनाला फुंकर घालण्याचं आहे. जे आपण पोरके आहोत ही मतदाराला भावना असणं आहे लोकांमध्ये, ती सगळ्यात मोठी भावना आहे की आम्हाला त्यांच्याकडे प्रवेश नाहीये, आमचे आमचा अडचणी ऐकणारे कुणी हां मायबाप नाहीये कोण.
होती ते ते सांगायचे कोणाला असा प्रश्न. माय नाही.
म्हणजे तिथेपर्यंत पोचूच शकत नाही, ही सगळ्यात जी भीती होती ती होती.
हं.
दुसरी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे मी मार्केट यार्डमध्ये गेले, तिथले मार्केट यार्डाचे अनेक प्रश्न होते.
हं. हं, हं.
जे प्रश्न म्हणजे सगळ्यात मोठी व्यापारी बाजारपेठ आहे, पण तीनशे पासष्ट दिवसामधले शंभर दिवस बंद असते आणि जेव्हा ती व्याचा व्यापारी बाजारपेठ बंद होते, हमालाचं चूल बंद होते.
हं. हं.
पण ते संप मिटवण्यासाठी आमदार काहीही करत नाहीत.
हं.
त्या मार्केट कमिटीच्या इलेक्शनमध्ये एका मताला वीस लाख पंचवीस लाख दिलं जातं, पण नंतर त्या हमालाच्या आयुष्य घरातली चूल पेटवण्यासाठी प्रयत्न केला जात नाही.
होय.
हा किती ज्वलंत प्रश्न आहे सांगा मला तुम्ही.
हं, हं.
असा प्रत्येक ठिकाणी भेडसावणारा प्रश्न होता. आता त्या कचरा व्यवस्थापनाच्या कमिटीत त्यांच्या एन जी ओचं टेंडर कॅन्सल झालं.
हं. हं, हं.
विधान विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न विचारला latur च्या कचऱ्याचा आणि त्याला ब्लॅकलिस्ट करा असं सांगितलं.
हं.
आज त्या साडेसातशे बायका घरी बसलेल्या आहेत.
हं.
अक्षरशः त्या म्हणाल्या, ताई आमची दिवाळी अंधारात झाली.
म्हणजे साडेसातशे कुटुंबांची दिवाळी.
साडेसातशे कुटुंबाची दिवाळी अंधारात झाली.
हे छोटे छोटे पण अत्यंत महत्वाचे जिव्हाळ्याचे प्रश्न.
म्हणजे ही तू जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत आणि त्यांची चूल, अहो काय असताय, गरीब माणसाची चूल आज काम नाही केलं तर उद्या त्याची चूल पेटत नाही.
हां. हं, हं.
आणि हे जर आमदारांना कळत नाही तर मग मला आरशी म्हणतील, नाहीतर मला काहीही म्हणू द्या, मला फरक नाही पडत.
हं. हं. हं.
तर फक्त महत्वाचं आहे की त्यांच्याकडे बघा.
पण वेदना झाल्या तुम्हाला या शब्दाच्या? तुमच्या ते चेहऱ्यावरून डोळ्यावरून दिसतायत. हं.
त्यांच्या घरी पण सगळ्या महिला भगिनी आहेत.
हं.
देव करो अशी वेळ कोणावरही नाही येऊ दे.
हं.
आणि मग हे त- ताईंनी त्या वस्तीमध्ये जाऊन अ, संवाद साधला त्यांच्याशी बरं का राजू.
हं, हं.
हे कधीही घडलं नाही की, की जसं ताईंच्या चेहऱ्यावर हे दिसलं ना.
ते सातशे कुटुंबाचे
आणि
हो हो हो.
ते
माझ्यासोबत कुणीही सिक्युरिटी गार्ड नव्हता, मी चालत गेलेली आहे प्रत्येक
कोण सिक्युरिटी नाही, चालत गेले ते.
एकटे
ठिकाणी.
हो.
त्यांच्याकडे जाऊन हे केलं.
हां.
ताई, आता तुम्ही शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या घराण्यातले, तुम्ही चाकूरकर साहेबांची सून, अनेक वर्ष तुम्ही घरात काँग्रेसचं राजकारण पाहिलं, काँग्रेसचे विचार ऐकले, संस्कार ऐकले, राजकारण पाहिलं आणि मग भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर तुम्ही निवडणूक लढवत आहे. भीती नाही वाटली तुम्हाला laturमध्ये अशा पद्धतीची धाडस करण्याची?
नाही, मला वाटतं की लोकांना स्ट्रगल करणारा हिरो आवडत असतो.
हम्म.
आणि आज जर मला विचारलं तर त्या दिवार पिक्चरमधल्या अमिताभ बच्चन सारखी माझी अवस्था आहे.
क्या बात है.
त्यामुळं लोक मला डोक्यावर घेणार हे मला माहीत होतं, कारण इथे कुणाचा बुलंद आवाजच नव्हता.
हम्म.
लोक घाबरलेले होते, दहशत आहे आणि त्या दहशतीविरुद्ध मी उभी राहिल्यावर लोक मला डोक्यावर घेणार याची मला पूर्ण खात्री होती.
हम्म. हम्म. लोकांच्या जनतेच्या प्रश्नाला एक आवाज पाहिजे होता, तो तुम्हाला खात्री होती, बुलंद पाहिजे
हो, आणि बुलंद आवाज पाहिजे होता,
ब बुलंद.
होता आणि तुम्हाला खात्री होती की तो मॅनेज न होणारा आवाज पाहिजे होता.
मॅनेज न होणारा आवाज पाहिजे होता.
अनेक प्रश्न तर आहेतच आहेत, पण साधारणपणे तेवीस तारखेला जेव्हा तुम्ही गुलाल उधळाल तुमच्या कल्पनेप्रमाणे तुमच्या कल्पनेप्रमाणे सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांवर काय laturमध्ये बदल घडले पाहिजेत मोठे की जे अत्यंत महत्त्वाचे आहेत?
आभारी आभारी आहे. मला असं वाटतं की latur हे आपलं शिक्षणाचं माहेरघर आहे.
हं.
विद्यापीठ सोलापूरला बाजूला विद्यापीठ आहे आणि आपल्याकडे एवढी मोठी शिक्षणाची पंढरी असून आपल्याकडे विद्या विद्यापीठ नाही.
हं. हं. असून सुद्धा हं.
मला वाटतं विद्यापीठ महत्त्वाचं आहे, स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे आणि मी त्याच्यासाठी प्रायोरिटी अगदी प्राथमिकता आहे.
laturला स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे. हं, हं, हं. प्रयत्न करणार पहिला एज्युकेशन संदर्भात.
त्याच्यानंतर उद्योगधंदे, आपल्या एम I D सीमध्ये आदरणीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेबांना आणि अश्विनी वैष्णवजींना माझे ऑलरेडी बोलणं झालेलं आहे आणि मी त्यांना विनंती करणार आहे की इथे एक दोन दिवस आपण एक कार्यशाळा घेऊया, जे अडीचशे स्पेअर पार्ट तयार करण्याची ज्या त्यांना बोगी कारखान्याला अडीचशे स्पेअर पार्ट्स लाग लागतात वेगवेगळे मिनिमम, मॅक्झिमम ते आता ज माहिती नाही आहे मला अजून पूर्ण माहिती नाही, पण मी जेवढी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली ते म्हणाले ताई साधारण अडीचशे स्पेअर पार्ट्स लागतात आम्हाला.
हां. हं. बोलणं झालंय. हां. हं. हं. लागणार आहेत. हां, हां. हां. माहीत नाही. हां, हां, हां. हं. हं, हं.
तर ते सर्वच्या सर्व उद्योगधंदे हे laturात व्हायला पाहिजेत.
हं, हं, हं.
laturचे उद्योजक अतिशय उद्यमशील आहेत, त्यांना फक्त ट्रेनिंगची आवश्यकता आहे, मेंटॉरशिपची आवश्यकता आहे.
हं.
तर माझा प्रयत्न असा आहे की एक दोन दिवसाची कार्यशाळा करणं, त्याच्यासाठी त्यांना ते एक प्लॅटफॉर्म तयार करून देणं की ही हा कारखाना आहे, याच्यासाठीचं हे बजेट आहे, ह्या प्रोजेक्ट रिपोर्ट आहे आणि तुम्ही करा.
हं, हं. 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 हं.
तसं म्हटल्यावर नवीन अडीचशे उद्योजक तयार होणार आहेत laturमध्ये, त्यांच्यावर का अवलंबून असलेले प्रत्येक कारखान्यात शंभर लोक, मोठी साखळी आणि सगळ्यात महत्त्वाचं ते अर्थकारण laturात राहणार आहे.
अच्छा. एक मोठी साखळी उद्योगाची प्रचंड मोठी, जसं छत्रपती संभाजीनगरला घडलं, एक बजाज उद्योगाला आणि हा अशा पद्धतीचं स्वप्न आपलं तिथे.
ॲब्सोल्युटली. एक बजाज आला तर त्यांचा लँडस्केप बदलला सर. आहे अगदी.
आणि याला जोडूनच मी एक ताई तुम्हाला प्रश्न विचारतो की laturमध्ये जिल्हा रुग्णालय नाही आहे, एकमेव जिल्हा असा आहे की laturमध्ये जिल्हा रुग्णालयाचं नाही.
नाही, तो मुद्दा तर मी माझ्या प्रत्येक भाषणात सांगितलाय
हो, सांगितलं तो.
हं.
की ज्या गोरगरीब जनतेला पहिल्या दिवशी दोन हजार तीन हजार आपण देऊन आमिष दाखवतो, पुढची पाच वर्ष हॉस्पिटलचा खर्च काढला तर त्यांचा साधारण साठ सत्तर हजार रुपये खर्च होतो.
हं. हं.
पण हे लोकांना हे गणित माहिती नसतं आणि म्हणून पूर्व भागाच्या अगदी जवळ शेतकी शाळेमध्ये जागा दिलेली आहे, त्याचे एकशे चाळीस कोटी आलेले आहेत.
हो, हो, हो. लक्षात येत नाही. हां. हं. हं.
फक्त ते हस्तांतरणाचं जे चार्जेस आहेत तेही लोकप्रतिनिधींनी वजन वापरलं. स्वतःसाठी दीडशे एकर जमीन घेताना एक तासात जर तुमचा जी आर निघू शकतो तर गोरगरीब माणसाला लागणाऱ्या गोष्टीचा जी आर का नाही निघू शकत?
हं.
हा प्रश्न लोकांच्या मनात आहे आणि त्या प्रश्नासाठी म्हणून मी आवाज उठवणार.
हं. हं.
आणि तुम्ही मध्यंतरी भाषण करताना सांगितलात, म्हणजे संवाद साधताना, की एक समोरच्या उमेदवाराकडे गेल्यानंतर तुम्हाला ताटकळत बसावं लागतं, पण माझे देवघरचे दार माझे तुमच्यासाठी सदैव उघडे राहतील आणि यासाठी तुम्ही कक्ष वगैरे काही स्थापन करणार आहात, असे डोक्यात तुमच्या कल्पना आहेत काही?
नाही, मी मागे एक आमदारांच्याकडे गेले होते तर त्यांनी मला दाखवलं होतं. ते खरं त्या आमदारांचे मित्रच आहेत कोल्हापूरला सतेज पाटलांच्याकडे.
कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूरचे माने. हां.
तर त्यांचं जे मी व्यवस्थापन पाहिलं ना, खूप सुंदर व्यवस्थापन होतं ते.
हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी लोकांना असं सांगितलं होतं की तुम्ही एकदा कंप्लेंट घेऊन आल्यावर परत यायचं नाही, आमची मंडळी तुम्हाला उत्तर देतील.
हं. हं, हं, हं.
आणि ऑफकोर्स त्यांचा सेटअप खूप मोठा आहे, पण मी प्रयत्न करेन नक्कीच.
हं.
तालुक्यातल्या मतदारसंघातले जो शेतकरी आहेत, मग तो अठ्ठावीस गावचा असेल किंवा laturमध्ये पण सगळे शेतकरीच आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे आपण भविष्यामध्ये कसं पाहणार आहात?
होय. laturच्या म्हणजे मी अठ्ठावीस गावात फिरताना मला जे जाणवत होतं ते हे होतं की ऊसाचा प्रश्न, म्हणजे दहशत जी आहे, साखर कारखानदारीची जी दहशत आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे.
हं. हं. हं.
लोकांना असं म्हणजे मला व्यक्तिगत येऊन भेटून सांगायचे की ताई आम्हाला तुम्हाला मदत करायची पण आमचा ऊस वाळवतात, काय करणार?
हं, हं. हं, हं.
कारण हे सगळं अर्थकारण laturचं आणि सर्व सत्ताकारण हे त्या ऊसाच्या भोवती फिरते, तर त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये ती दहशत आहे.
हं. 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 या प्रश्नाकडे तुम्ही कसे बघितलं, काय उत्तर दिलं लोकाला?
मी त्यांना हेच सांगितलं की ती पहिली गोष्ट, जर कारखान्याला तुम्हाला ऊस टाकण्याची गरज आहे तर कारखान्याला ऊसाची गरज आहे ना.
हं. हं, हं, हं.
साखर कारखाना जर चालवायचा तर ऊस लागणार आहे तुम्हाला.
हं, हं.
ते जर बाहेरून आणायला लागले तर शेतकऱ्याला उठाव करावा लागेल. त्याच्यावर असंही होतं अनेक वेळा की बाहेरून ऊस आणला जातो, तर त्याच्यासाठी कायदा आहे, शेतकऱ्याला ते संरक्षण आहे की त्यांचा ऊस संपल्याशिवाय तुम्ही बाहेरून आणू शकत नाही.
हं, हं, हं. हं. हं.
त्याचा वापर करण्यासाठी त्यांना मदत करावी लागेल आपल्याला.
हं, हं.
दुसरं, आपल्या भागात नवीन कारखाने जे आहेत किंवा जुने जे आहेत त्याला बळ देऊन काही करता येईल का त्याच्यावरही प्लॅनिंग करावं लागेल आणि ते प्लॅनिंग होणार आहे.
हं, हं. हं, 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 हं. अ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खूप मोठा मॉब बाहेर थांबलेला आहे, त्यामुळे आपला अधिक वेळ आता आहे. या प्रसंगी गोपाळराव आपण घेणं उचित नाही.
बरोबर आहे.
अ, हा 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 हा
आणि याला जोडूनच एक माझा उपप्रश्न असा आहे की वाढदिवसला कुठल्याही मुलीला असं वाटतं की आपल्या आईला स्वप्न पूर्ण करावे, तर यांच्या दोन्ही मुली खांद्याला खांदा लावून प्रचाराची प्रचंड रुद्राली आणि ऋषिका
क्या बात आहे. अहोरात्र अहोरात्र त्या सुद्धा ऋष हा ऋषिका आणि
मुलींनी खूप मुलींनी खूप
प्रचंड मेहनत.
रुद्राणी हा प्रचंड मेहनत त्यांनीच घेतलेली आहे.
मेहनत, हो.
तसे तुमचे कार्यकर्ते सुद्धा पायाला भिंगरी लावून सगळे मतदारसंघातले फिरलेले आहेत.
हो, अगदी.
वाढदिवसाच्या या अत्यंत शुभ प्रसंगावर आपण तुमच्या मतदारांना, तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा तुमच्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या सगळ्या मंडळींना काय म्हणजे संदेश काय आपला Ringan आणि माध्यमच्या माध्यमातून?
The Ringan live आणि माध्यमच्या सर्व दर्शकांना सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून, ज्या या दोघांच्या माध्यमातून मला शुभेच्छा आपल्या पोचलेल्या आहेत त्याबद्दल मी मनस्वी आभार मानते.
धन्यवाद आणि आपले रिंगणमध्ये आभार, माध्यममध्ये आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.